सायंकाळी सहा वाजेपर्यंत पहिल्या मध्ये मोजलेल्या मतांच्या सद्यस्थिती मी अपडेट करत आहे अनुसूचित जाती जमाती मतदारसंघाची एकूण मोजलेली मतं आहेत आठ हजार तीनशे सोळा उमेदवार निहाय मिळालेली मतं आहेत गायकवाड बापुराव अप्पा तीन हजार सातशे सतरा भोसले अर्जुन सीताराम पंधरा भोसले रतन कुमार साहेबराव चार हजार एकशे सतरा भोसले राजू श्रीरंग चारशे सतरा सातपुते प्रताप पांढुरंग पन्नास वर्गातील एकूण मोजलेली मतं आहेत आठ हजार तीनशे त्रेपन्न उमेदवार नेहमी मिळालेली मते नाळे रामचंद्र कोंडीबा तीन हजार पाचशे चव्वेचाळीस बनकर भरत दत्तात्रय चारशे चौतीस बनसोडे अरविंद भीमदेव एकशे बावन्न शेंडे नितीन वामनराव चार हजार एक एकशे वीस एक भट्ट्या जमाती मतदारसंघामध्ये एकूण वैध मते आहेत आठ हजार दोनशे चौऱ्याहत्तर उमेदवार निहाय इथे बाळासो रामचंद्र सहासष्ट देवकाते अनिकेत अजित कुमार चोवीस देवकाते अभासो पांडुरंग एकसष्ट देवकाते विलास ऋषिकांत चार हजार दोनशे एकोणसत्तर देवकाते सूर्याजी सात्यासोद तीन हजार दोनशे अठ्याऐंशी नागदेव गुलाबराव पाचशे सहासष्ट महिला राष्ट्रीय मतदारसंघात एकूण नोंदलेली मतं आहेत आठ हजार पाचशे नव्याण्णव उमेदवार नोंदलेली मतं आहेत कोकरे राजश्री बापूराव दोन हजार बावीस पोखरे शकुंतला शिवाजी चारशे एकसष्ट खोकर संगीता बाळातो दोन हजार एकशे एकसष्ट संगीता भरत बेचाळीस ब्रेचाळीस संगीता दत्तात्रय त्रेपन्न गावडे पुष्पा मोहनराव एकशे छप्पन्न गावडे सुमन कुशिराम एक हजार पाचशे पंचेचाळीस निगडे प्रमिला पोपट एकशे नव्याण्णव मुलमुले ज्योती मचिंद्रनाथ एक हजार नऊशे एकोणसाठ बर्ग सहकारी उत्पादक बिगर उत्पादक एकूण मतदारसंघामध्ये मत आहेत एकशे एक, एक उमेदवार नेहाय ने मिळालेली भालचंद्र बापूराव दहा पवार अजित अनंतराव एक्याण्णव साहेब ही पहिल्या टप्प्यातली मतमोजणी आहे फेरीची मतमोजणी सुरू आहे पहिल्या फेरीमध्ये संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मिळालेली मतांच जी नोंदलेली आहे अपडेट आहे टप्पा आता होते नाही नाही अजून पहिले शेती उत्पादक गट मोजायचे आहेत उत्पादक गटांचं साधारणतः लव सहापर्यंत भीट येणं अपेक्षित आहे त्यानंतर दुसरी निकाल अंतिम निकाल कधी निकाल साधारणतः चार साडेचार फुट पाटेल